चला तर मग आता बघूया. तर ही केली आहे मी किराण्याची संपूर्ण यादी आणि हा किराणा फक्त दिवाळीसाठी जे लागणार आहे त्याचाच आहे. आणि जो इतर किराणा असतो किंवा म्हणजे समजा जर कोणाचा संपलेला असेल तोही याच्यात ॲड करायचा असं करू नका, कारण की हा किराणा वेगळा आणि दिवाळीचा किराणा वेगळा असंच भरा. म्हणजे का सॉरी, दिवाळीचा किराणा आणि आपला नेहमीचा जो किराणा असतो तो वेगवेगळाच भरा, म्हणजे मिस्टेक पण होणार नाही आणि काही कमी जास्त पण होणार नाही. तर बघा आता मी जी यादी करून घेतली त्याप्रमाणे तुम्हाला सांगते. त्यामध्ये मी घेतला आहे तेल डबा आणि तेल डबा म्हणजे जो आपल्याला आता प्रत्येक गोष्ट ही तळावं तर लागणारच आहे, त्यामुळे लागणार आहे आपल्याला तेल. त्यानंतर आहे रवा. रवा आपल्याला करंजीमध्ये सारण्यासाठी लागतो, तर आणि लाडू असतात रव्याचे त्यासाठी पण रवा लागतो. त्यानंतर लागणार आहे मैदा, नंतर आहे पिठी साखर. मैदा, पिठी साखर हे सर्व आपल्याला लागणार आहेत. आपण जे शंकरपाळे करतो त्यासाठी. तर आणि त्यानंतर लागणार आहे तूप. तूप प्रत्येकाच्या आवडीनुसार, कोणी जे आपलं देशी असतं किंवा गावठी ते तूप यूज करतात आणि कोणी डालडा, पण ज्यांच्या घरात लहान मुले ते गावठी तुपाचा वास येतो म्हणून ते खात नाही, तर अशांनी डालडा तूप यूज केलं तर चालेल. आणि त्यानंतर आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स पण आपल्याला करंजीमध्ये पण यूज करता येतील, लाडवासाठी तर लागतातच लागतात, तर त्यासाठी ड्रायफ्रूट्स. त्यानंतर आहे खोबरं. खोबरं पण आपल्याला करंजीसाठी लागणार आहे. खसखस आहे ती पण आपल्याला करंजीसाठी लागणार आहे. त्यानंतर आहे वेलची. तर वेलची पण आपल्याला जे गोड पदार्थ करतो त्यामध्ये जर वेलची असेल तर छानच लागेल, त्याच्यामुळे वेलची किंवा दुकानात आता रेडीमेड वेलची पावडर भेटते ती जरी घेतली तुम्ही तरी चालणार आहे. त्यानंतर लागणार आहे गूळ. आपल्याला गूळ आपल्याला लागणार आहे, फक्त अनारशासाठीच गूळ लागतो. त्यानंतर आहे जायफळ. तर जायफळ पण आपण लाडूमध्ये जर टाकलं तर एक छान चव येते, त्यामुळे जायफळ. आणि त्यानंतर आहे पोहे. तर पोहे म्हणजे आपल्याला लागणार आहे चिवड्यासाठी, तर आपण त्यात असणार आहे पातळ, कोणी जाड पोह्यांचं पण करतो, कोणी भडंग भेटते जी आहे कुरमुऱ्यामध्ये पण भडंग असते, ती भडंग जी असते त्याचं करतात चिवडा, ती भडंग, नंतर कुरमुरे, नंतर काटेरी चिवडा, अशा सर्व प्रकारचे हे पोहे आहेत. त्यापैकी तुम्हाला जे लागेल ते बघायची तुम्ही आणि त्या पद्धतीनेच यादीमध्ये लिहून घ्यायची. त्यानंतर लागणार आहे मूगडाळ, उडीद डाळ. तर मूगडाळ आणि उडीद डाळ आपल्याला लागणार आहे चकली भाजणीसाठी. त्यानंतर लागणार आहे तांदूळ, जुना घ्यायचा आहे कारण आपल्याला अनारसेसाठी जुना तांदूळच लागतो. त्यानंतर आहे चकली मसाला, चिवडा मसाला. मी फक्त हे दोन मसालेच घेते, पण तुम्हाला आणखी काही वेगळे काही करायचं असेल किंवा शेव करायची असेल घरी तर शेव मसाला जरी ॲड केला तरी चालेल, चकली मसाला, चिवडा मसाला. ओके. त्यानंतर लागणार आहे आपल्याला ओवा. ओवा पण आपल्याला आपण जे शेव तयार करतो त्यासाठी ओवा लागणार आहे शेव चकली यासाठी. त्यानंतर जिरे पण लागणार आहे भाजणीसाठी आपल्याला. त्यानंतर डाळवं म्हणजे जे डाळी असतात त्या लागणार आहेत, तर त्या आपल्याला लागणार आहेत आपल्याला चिवड्यासाठी. त्यानंतर लागणार आहे हरभरा डाळ. नंतर लागणार आहे बेसन. बेसन पण आपण भरपूर गोष्टीमध्ये यूज करणार आहोत. कोणी गाठी शेव बनवतं, बारीक शेव बनवतं, त्यासाठी लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे तांदूळ. तांदूळ माझ्याकडून इथे डबल झालेला आहे. नंतर लागणार आहे पोहे. तर पोहे आपल्याला लागणार आहेत चकली भाजणीसाठी. त्यानंतर लागणार आहे तीळ, हे पण लागणार आहे आपल्याला चकलीसाठी. त्यानंतर लागणार आहे धने, हे पण चकलीसाठी. त्यानंतर लागणार बडीशोप. बडीशोप जर आपण चिवड्यामध्ये टाकली तर खूप छान लागते, त्यामुळे बडीशोप. त्यानंतर लागणार आहे मिरची पावडर. आणि मिरची पावडर जर घरात असेल तर ठीकच आहे, जर नसेल त्यांनी मिरची पावडर लिस्टमध्ये ॲड करून घ्या. हळदही ॲड करा. मी ते हळद ॲड केलेली नाही कारण हळद बऱ्याच ठिकाणी घरी असतेच. त्यानंतर लागणार आहे मीठ. हे मीठ मी फक्त दिवाळी किराण्यासाठी ऑर्डर करणार आहे, म्हणजे घेणार आहे आत्ता. त्यानंतर लागणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे पण आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे साबुदाणा. साबुदाणा पण आपल्याला लागणार आहे. साबुदाणा पण आपल्याला लागणार आहे आपल्या भाजणीसाठीच. त्यानंतर लागणार आहे खाण्याचा सोडा लागणार आहे. जर तुम्ही शेव घरी तयार करणार असाल तर खाण्याचा सोडा लागेल तुम्हाला. त्यानंतर एक्स्ट्रा म्हणून रूम फ्रेशनर लागणार आहे. दिवाळी आहे, घरात छान वातावरण पाहिजे, त्यामुळे पाहिजे आपल्याला रूम फ्रेशनर. ओके. आणि त्यानंतर लागणार आहे इतरमध्ये लागणार आहे आपल्याला उटणं, जे दिवाळीच्या दिवशी आपण सगळेजण वापरतो. त्यानंतर लागणार आहे तीळ तेल, ते आपल्याला देवासाठी जे लागणार आहे ते तेल आहे. त्यानंतर लागणार आहे अगरबत्ती. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आता अगरबत्ती पण इतक्या छान छान आलेल्या आहेत. तर अगरबत्ती आणि माचीस बॉक्स हे सर्व आपल्याला लागणार आहे दिवाळीसाठी किराणा. तर कसा वाटला तुम्हाला हे दिवाळीसाठी किराणा, ही माझी यादी? यामध्ये काही चुकलं असेल, काही राहिलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे मी माझ्या पद्धतीने केलं आहे, पण यामध्ये राहण्याची शक्यता आहेच. जर काही राहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघून घ्या एकदा पुन्हा एकदा यादी. ठीक आहे, तर मग चला सगळ्यांनी बघितली यादी. अशाच पद्धतीने दिवाळीचा किराणा भरा आणि छान छान फराळ बनवा. चला तर मग आता मी पण आता यादी करून घेतलेली आहे, किराणा भरून घेणार आहे आणि दिवाळीचा फराळ सुरू करणार आहे तयार करायला. चला तर मग आता कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.
Welcome. <laughs>